जयंती नाल्याच्या कचऱ्याच्या भीषणतेबाबत मंगळवारी speed news 24 चॅनेलने दाखवलेल्या भीषण वास्तवाच्या स्पेशल रिपोर्टचा महापालिकेला चांगलाच दणका. याची दखल घेत बुधवारी दिनांक 31 जुलै रोजी महापालिकेकडून कचरा उठावाचे काम युद्धपातळीवर सुरू. धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे बुधवारी पहाटे राधानगरी धरणाची सर्व स्वयंचलित दारे उघडली आणि पुन्हा महापुराची धास्ती कोल्हापूरकरांनी घेतली. दरम्यान दुपारनंतर कोल्हापूरकरांना दिलासा देणारी बातमी समोर आली. राधानगरी धरणाचे 2 दरवाजे बंद तर 5 दरवाजांमधून विसर्ग सुरू. आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहील असा इशारा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. तर उद्धव ठाकरे यांनी आरपारची भूमिका घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था आणि सुरू असलेली टोल वसुली या विरोधात शनिवारी 3 ऑगस्ट रोजी काँग्रेसच्या वतीने टोल नाक्यावर आंदोलन. आमदार सतेज पाटील यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पत्रकार परिषदेत माहिती. कोल्हापूर शहरासह कळंबा आणि पाचगावची तहान भागवणारा 141 वर्षे पूर्ण केलेला ऐतिहासिक कळंबा तलाव तुडुंब भरलाय. या तलावातील नव्या पाण्याचे विधिवत धार्मिक कार्यक्रम आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. येत्या 11 ऑगस्टला सांगलीत महाराष्ट्रात सर्वात मोठ्या ओबीसी मेळाव्याचे आयोजन, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची माहिती. वादग्रस्त IPS अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. UPSCने त्यांची उमेदवारी रद्द केली असून पूजा खेडकर यांना भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडीमधून काढून टाकण्यात आलंय. नियमांचे उल्लंघन केल्याचं आणि त्यामध्ये त्या दोषी आढळल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. देशातील सर्वात मोठी खाजगी बँक असलेल्या HDFC बँकेने आपल्या ग्राहकांना थोडा दिलासा दिलाय. HDFCने आपल्या क्रेडिट कार्ड युजर्ससाठीच्या काही नियम आणि शुल्कामध्ये बदल केलेत. बँकेने दिलेल्या माहितीनुसार हे सर्व बदल 1 ऑगस्ट 2024 पासून लागू होतील. जुलै महिन्यात राज्यात सरासरी 168% जास्त पाऊस झालाय. संपूर्ण राज्यात पुढील 4 ते 5 दिवसात पावसाचा जोर कायम राहणार असल्याची माहिती पुणे वेधशाळेने दिली आहे. तर राज्यात अलर्ट जारी करण्यात आला आहे.
मराठवाड्याच्या विकासासाठी राज्य सरकारने मोठे पाऊल टाकले. सह्याद्री अतिथीगृह, इतर राज्य शासनाचा उद्योग विभाग आणि टोयोटा किर्लोस्कर यांच्यात छत्रपती संभाजीनगर येथील ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कोच निर्मितीच्या ग्रीनफील्ड प्रकल्पासाठी सामंजस्य करार झालाय. मुंबई महाराष्ट्रात आहे, पण महाराष्ट्रात मुंबई नाही. आपल्या हक्काच्या मुंबई उपरत ठरवणारी ही जी काही दोन व्यापाऱ्यांची अवलाद आहे, त्या अवलादांची गुर्मी आपल्याला चिरडून टाकायचे. ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारवर जोरदार निशाणा साधलाय.